उत्तर मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन पुरस्कार ज्यांच्या नावे आहे त्यांचं ते आहेत महापराक्रमी महादजी शिंदे तुम्ही मला पुरस्कार दिलात तो मी आहे एक कार्यकर्ता एकनाथ शिंदे आणि इथं पुरस्कार देताना उपस्थित आहेत ज्योतिरादित्य शिंदे आणि ज्यांनी मला हा पुरस्कार दिला त्यांचं आडनाव पवार असलं तरी सुद्धा देशाचे थोर क्रिकेटपटू सदाशिव शिंदे यांचे ते जावई आहेत शेवटी शिंदे सगळे आले सदू शिंदे भारताचे प्रसिद्ध स्पिन बॉलर होते त्यांची गुगली भल्या भल्यांना कळत नसे आणि कधी क्लीन बोल्ड होत असे कळायचं नाही पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगली सुद्धा अनेकांना कळत नाही कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहे त्याने आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार